डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी सोलापूर शहरात तृतीय समाजाला हदरवून सोडणारी हृदयद्रावक घटना समोर आली आहे प्रेम प्रकरणातील तणाव फसवणूक आणि मानसिक अपघातामुळे या तृतीय आत्महत्या केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे मृत तृतीय नाव प्रकाश व्यंकप्पा कोळी वय बावीस राहणार साईनगर बाळे असे असून तो गेल्या काही महिन्यांपासून तीव्र मानसिक तणावाचा सामना करत असल्याची नाते माहिती नातेवाईकांकडून मिळाली आहे प्राथमिक माहितीप्रमाणे प्रकाश कोळी एका तरुणासोबत होता दोघांमध्ये नियमित संपर्क होता परंतु काही दिवसांपासून त्या तरुणाने प्रकाशशी दुरावा ठेवायला सुरुवात केली याच दरम्यान या तरुणाने अचानक दुसरीकडे लग्न करण्याचा निर्णय घेतला अशी माहिती कुटुंबियांनी दिली आहे या घटनेने प्रकाश मानसिकदृष्ट्या खचला होता प्रियकराचे लग्न होण्याच्या आदल्या दिवशी त्याने घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तृतीयपंथीयांची यांची मोठी गर्दी घटनेची माहिती मिळताच सोलापूर शहरातील तृतीयपंथीय समाजातील अनेक सदस्य तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमले समाजातील प्रतिनिधींनी या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी केली या प्रकरणी कोळी यांनी मृत्यूपूर्वी व्हिडिओ बनवला असून या प्रकरणाचा पोलीस तपास सुरू करतात विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा